पाहिजे होतं, पण देवा कालपासून आम्ही निघालो होतो, आज तुझ्या दारापर्यंत पोहोचलो, आज तुला मागायला आलो तर तू दार लावून बसलास म्हणले. नाही म्हणले, मी दार लावलं नव्हतं म्हणले, मी देवाची देवपूजा करीत होतो. अवघं विश्व सुखासाठी तुझी पूजा करतं आणि तू कुणाची पूजा करतो? नारदाला देवानं सांगितलं, कानाला आणि डोळ्याला चार बोटाचं अंतर आहे. नारदाच्या हाताला माझ्या भगवंतानं धरलं, आत घेऊन गेले आणि देवाच्या देवघरासमोर नारदाला उभा केलं. देवाच्या देवघरासमोर नारदाला उभा केल्यानंतर नारदानं देवाचं देवघर पाहिलं. नारदाने ज्यावेळी देवाचं देवघर पाहिलं, देव त्या देवघरामध्ये कुणाची पूजा करीत होता मावशी? संतांची पूजा करीत होता. अधिकार देवाचा श्रेष्ठ आहे का संतांचा श्रेष्ठ आहे? देव सारावे परते संत पूजावे अर्थे, या संतांचा अधिकार जास्त आहे. त्यावेळेस मग मात्र नारदाला सांगितलं, पाठीमागे राहिलेल्या संताला, नारदा तू काहीच सांगू नको, मी तात्काळ जातो आणि विठेवरी विराजमान होतो. भगवान विठेवर विराजमान झाले, रखुमाई बाजूला विराजमान झाल्या आणि प्रत्येक जण देवाच्या समोर जाऊ लागला आणि जशा प्रकारे मागायचे तशा प्रकारे मागू लागले. मागता मागता प्रत्येकानं देवानं प्रत्येकाला दिलं. या लेकराला घ्या तिकडे महाराज, या लेकराला तिकडं. विठाला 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 विठाला. आपलं कसं हुलाले बघा, ऐकायला पोती, वळायला वाती, सांभाळायला नाती. मला सांगा, हे जर आपण तीन साधनं घेऊन आलो तर कीर्तन कळेल का मावशी? कळत नाही. जा माय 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 घ्या तिची आई कोणची आहे ती घ्या, आजी घ्या. बाबाला सोडलं ना आजीला धरला. आता अवघड आहे हो,
बाहेर घेऊन जा बेटा, बाहेर घेऊन जा रे. अरे अरे
अवघड आहे हो. आधी आपले सांभाळावं लई कठीण, पुन्हा नात लोकावाचे सांभाळावं आणि जगलो तर पुन्हा नातावाचे सुद्धा सांभाळावं. सांभाळता सांभाळताच एके दिवशी निघून जावं. बरोबर आहे का नाही आजी? अवघड आहे का नाही? मग वाज म्हणलेलंच बरं आहे वाटलं मला तर. विठाला. काल एका गावामध्ये कीर्तनाला गेलो होतो, गाडीपाशी आमच्या भैयाच्याच वयाचं पोरगं आलं बघा. आता दुसऱ्याला कशाला दाखवू, भैयाला दाखवते बघा त्याच्याकडे जरा, भैयाकडे या. हा आलं नाही का, असा हात जोडलं गेले, आल्या आल्या गाडीपाशी महाराज असा हात जोडून उभा टाकलं. आनंद वाटला. घरापर्यंत गेलो, असं शिवाजी महाराज हात जोडूनच घरी चहा पाणी आणून दिलं, हात जोडूनच पुढी जेवायला बसलो, हात जोडूनच कीर्तनाला निघालो, हात जोडूनच कीर्तन करून घरी चहा प्यायला गेलो, हात जोडूनच गाडीत बसलो, हात जोडूनच. मी त्याच्या पिताजीला बोलवून घेतलं, म्हणलं ह्याचे वडील कोण आहेत? म्हणलं मी. किती लेकर आहे तो मामा? म्हणलं एकच आहे, तर एवढं पोरगं. म्हणलं काय संस्कार दिले हो म्हणलं पोराला. आल्यापासून जे हात जोडले म्हणलं तर आम्ही गाडीतपर्यंत निघालोय तरी बी हात जोडून म्हणला, ताई कशाचे संस्कार, कपाळ फुटले म्हणला. मी म्हणलं अहो हात जोडले म्हणला, हे संस्कार नाही तर काय म्हणला. नाही ताई म्हणला, तुम्हाला खरं सांगू का, गेल्या वर्षी इलेक्शनला उभा टाकलं होतं म्हणला, दारोदार हात जोडून फिरलं म्हणला आणि झटक्यात पडलं म्हणला, 10, 5, 50 लाख खर्च करून जे हात जोडले ते अजून सोडलंच नाही म्हणला. अशी अवस्था आपली हुलले आहे, बरोबर आहे का नाही? पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही तुझा. तसंही देवाकडे गेलं मागायला, प्रत्येकाला देवानं दिलं. आणि ज्यावेळेस तुकाराम महाराजाचा नंबर आला त्यावेळेस देवानं दोन पावलं माघारी घेतली. दोन पावलं माघारी घेतल्यावर देवानं आणि दोन पावलं माघारी घेतली आणि देव खाली वाकले. खाली वाकल्यावर तुकाराम महाराजांना म्हणले, देवा सगळ्यांना तू दिलास भरभरून आणि माझा नंबर ज्या वेळेस आलास त्यावेळेस दोन पावलं मागे गेलास. बरं मागे गेलास तर चालेल म्हणले, पण खालीही वाकलास म्हणले, खालीही झुकलास, माझ्याकडेही पाहिला नाहीस. मीही मागायला त्या लाईन मध्येच उभा टाकलोय मागायला, मला का तू दिलं नाहीस, माझ्याकडे का पाहत नाहीस? देवानी अशी खाली मान घातली आणि देव म्हणू लागला, तुकाराम त्यांची मागणी वेगळी होती ज्यांनी मागून घेऊन गेले, पण खरं सांगू तुझी मागणी तुझं माझं नातं वेगळं आहे. म्हणले तू सावकार आहेस आणि मी कर्जदार आहे. म्हणले कर्जदाराच्या दारामध्ये सावकार जर आला तर कर्जदारानं मान खाली घालावं. म्हणले आज तू माझ्यासाठी सावकार आहेस आणि मी तुझा कर्जदार आहे, म्हणून तुला पाहून मी खाली मान घातलोय. कर्जातून मुक्त कर, मग त्या दिवशी मी तुझ्या नजरेमध्ये नजर घालून मी पाहीन. नजरेमध्ये नजर घालणारा देवाच्या एकच प्राणी ठरला, त्या प्राण्याचं नाव आहे कासव. आयुष्यभर कासवानी डोळे चांगले ठेवले म्हणून देवानं समोर त्याला स्थान निर्माण दिलं. माशानं कान चांगले ठेवले, माझ्या भगवंतानं त्याला कानात परिधान केलं. मोरानं वासना चांगली ठेवली, माझ्या देवानं त्याला डोक्यावर घेतलं. माणसाचं काय चांगलं आहे मला सांगा बरं. ना माणसाचे डोळे चांगले, ना माणसाचे कान चांगले, ना माणसाची वासना चांगली. बरोबर आहे? मला सांगा, ज्यानं डोळे चांगले ठेवले त्याला दारात बसवले. एक पूर्वी गाणं होतं बघा, आता ते गाणे आपण आताचे गाणे कुठे लागत नाहीत, पण पूर्वीचं गाणं होतं, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, हो तुम कोण. नजरेच्या समोर आणि जिगराच्या पास जर कोण असेल तर आयुष्यात कधी माणूस राहत नाही महाराज. तो कासव राहिला का? आजही बघा देवाच्या मंदिरात देव त्याच्याकडे पाहतोय आणि तो त्याच्याकडे पाहतोय.
माशानं काय केलं? एक मासे पकडणारा व्यक्ती गेचवा तोडून दोरी पाण्यामध्ये टाकला. तुटलेला गेचवा आतला मासा त्या गेचव्याला खाण्यासाठी येऊ लागला. एका गेचव्याचे 4 तुकडे केले होते मासे पकडणाऱ्यानं, आणि ते थोडस तुकडा लावला आणि पाण्यामध्ये टाकला. तरणा ताटात चांगला मासा त्याला खायला येऊ लागला, पण तुटलेला गेचवा त्या जिवंत माशाला उपदेश करू लागला. हे कानाची भूमिका आहे. मत आओ मत आओ मेरे लिए, गेचवा म्हणतोय, मैं तो आधा हुआ हूँ तेरे लिए, तू तो आएगा मेरे लिए, ऊपर खड़ा है तेरे लिए. मी तुझ्यासाठी अर्धा झाला. मत आओ मत आओ मेरे लिए, मैं तो आधा हुआ तेरे लिए, तू तो आएगा मेरे लिए, ऊपर खड़ा है तेरे लिए. कान चांगले ठेवले भगवंतानं, कानात परिधान केलं आणि मोरानं जैसी वासना तैसी पूर्वी नारायणा. आमची वासना चांगली ठेवली म्हणून देवानं डोक्यावर घेतलं. माणसानं काहीच चांगलं ठेवलं नाही म्हणून माणूस कुठल्याच देवाच्या मंदिरात नाही. का? देवाला माणूस हा आवडलाच नाही. आवडला तर संत, आवडला तर साधू, याच्यापैकी देवाला माणूसच आवडला नाही महाराज. म्हणून संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. साधू बोध झाला नुरोनी या ठेला, ठाईच मोराला अनुभव. त्यावेळी तुकाराम महाराज म्हणू लागले, मी सावकार आहे, तू कर्जदार आहे आणि तुझ्या कर्जातून मी मुक्त करू तुला. बरं देवा, तुझ्यावर माझं कर्ज झालं, पण कशाच? नाम गाऊ, नाम घ्यावू, नाम वाहू. नाम घेतोस, नाम गातोस, नाम वाहतोस, याचं कर्ज माझ्यावर झालंय. या कर्जातून मुक्त मला कर. मुक्त कर म्हणल्यावर तुकाराम महाराज म्हणले, देवा तुला मला देण्यासाठी तुझ्याजवळ काय आहे, काय ताकद आहे बघा. तुकाराम महाराज म्हणतात, तुझ्याजवळ मला देण्यासाठी काय आहे. हे संतांची ताकद आहे. म्हणून संतांची किंमत पैशात कधीच मोजली नाही पाहिजे. संतांचे गुण पैशात कधीच मोजले नाही पाहिजे. संत नव्हती जगा मानसाच्या सारिके. पाहण्याची दृष्टी संत म्हणजे देव आहे. देव ते संत, संत ते देव. तुमच्या घरी देवाला येता आलं नाही, कदाचित एखाद्याला देवाकडे जाता आलं नाही, म्हणून संत निर्माण केले आणि या संतांना देवानं तुमच्या घरी धाडलं महाराज. पण तेही आपल्याला कळत नाहीत. सब पैसे के भाई दिल का साथी नहीं कोई, सब पैसे के भाई दिल का साथी नहीं कोई.
दिल का साथी नहीं कोई. सब ये पैसों के भाई, आपका साथी नहीं कोई.
सब ये पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई. सब ये पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई.
सब पैसों के भाई, आपका साथी नहीं कोई. सब पैसों के भाई, दिल का साथी नहीं कोई.
काया वाचा मने संसार बंधाए, काया
वाचा मने संसार,
काया वाचा मने संसार बंधाए.
काया वाचा मने संसार बंधाए.
झूठी गठरी मत खोई, दिल का साथ नहीं कोई.
सब पैसों के भाई, दिल का साथी नहीं कोई. अपने पल्लों में पैसा है तो लोग सलाम करें, अपना पैसा निकल गया तो, अपना पैसा निकल गया तो कोई ना मीठा बोले. सब ये पैसों के भाई, आपका साथी नहीं कोई. सब ये पैसों के भाई, दिल का साथी नहीं कोई.
टाळ्या वाजवा महाराजासाठी. लोकांना वाटतं पैसा सर्वस्व आहे, अजिबात नाही महाराज. या परमार्थासाठी घर सोडावं लागतं, या परमार्थासाठी परिवार सोडावा लागतो, या परमार्थासाठी लेकरं बाळं सोडावी लागतात, आपला भाग सोडावा लागतो, आपलं गाव सोडावं लागतं. आणि 7 दिवस तुमच्या गावामध्ये राहावं वाटतं, तरी लोक म्हणतात पैशासाठी आले. अजिबात नाही. तुकाराम महाराजाचं वाक्य आहे, देवा तुझ्याकडे काय आहे मला देण्यासारखं सांग, काय आहे तुझ्याकडे मला देण्यासारखं. देवानं म्हणला काही माग, आज देऊनच टाकतो म्हणला, एक बार तुझं गुत्तच उरकून टाकतो म्हणला, आज देऊनच टाकतो मागच म्हणला, पण काय आहे तुझ्याकडे सांग म्हणला. सांग म्हणल्यावर तुकाराम महाराजांना म्हणले 7 दिवसाचा सप्ताह करावा लागेल.
त्याच्यात करावं लागेल हरिपाठ, त्याच्यात घ्यावा लागेल काकडा, त्याच्यात करावं लागेल गाथा भजन, त्याच्यात करावं लागेल पारायण, त्याच्यात करावं लागेल हरिकीर्तन, त्याच्यात करावं लागेल भजन. एवढे अनुग्रह करावे लागतील. मग कोणत्या तर तुझ्या नावावर प्रॉपर्टी निघाली तर मग मागतो म्हणले. 10 बाय 10चा फ्लॅट, 10-5 तोळे सोनं, पाट काकडा केला, कुठंच प्रमाण नाही देवाच्या नावावर संपत्तीचं आहे का अजूनही पहा. पुन्हा पारायण केलं ज्ञानेश्वरीचं, एवढंच दिसलं देवाचे द्वारे सोन्याचा पिंपळ, अंगी आईशे बळ रेडा बोले. तिथं बी हुडकायला गेलं मी एक सोन्याचा पिंपळ आहे म्हणून, पण असलाच होता. त्याला का कळते सोन्याचा आणि ह्याच्यामध्ये फरक काय? तसं कुठंच नाही. आणि हरिकीर्तनामध्ये पाहिलं कुठंच देवाच्या नावावर प्रॉपर्टी नाही. गेला देवाकडे, देवा तुझ्या नावावर काहीच नाही, मी काय घेऊ सांग म्हणले. काय देशील मला? घेसी तेव्हा देशी ऐसा असशी उदार, काय देशील मला सांग म्हणले. ए म्हणले थांब, माझ्या नावावर नाही ना पण माझ्या अंगावर आहे म्हणले. मावशी अंगावर. पहिल्या घरातल्या एकाच बाईला झुमके राहत होते, हाय का आजी? एकाच बाईला झुमके राहत होते. आणि लग्नाला जर कुठं जायचं तर तिनं कधी घालून जायचं, हिनं कधी घालून जायचं, बरोबर आहे का? ही होती पद्धत. आणि दुसऱ्या दिवशी जर घालायचं झालं तर दोघीनं बी एक एका कानात घालायचं आणि एक कान पदर घेऊन झाकायचं आणि एक उघडा करायचा. असं होतं का? असं नाही होतं. सणा दिवशी घालायचं, एक कान बाया झाकायचा आणि एक उघडा करायचा, म्हणजे हाय दोघीच्या बी कानात दिसावं. आणि लग्नाला जर दुसरीचं मागून गेलं तर हरपल्यावर भरून देवा, अशी अवस्था होती. मग देवानं म्हणले नावावर नाही ना, माझ्या अंगावर आहे. डोक्यावर माझ्या सोन्याचा मुकुट आहे, कानात माझ्या कुंडल आहेत, पायात माझ्या खडावायता, अंगावर वस्त्र भरजरी आहेत म्हणले. ही चारी बी घेऊन जा म्हणले, असंच थांबतो म्हणले. मग तुकाराम महाराजांना म्हणले दान सुद्धा देत असताना स्वतःच्या कष्टातून द्यावं म्हणले, बरोबर आहे? दान सुद्धा देत असताना स्वतःच दिलं पाहिजे, लोकांचं चोरून आणून नाही दिलं पाहिजे. ही तर तुझ्या अंगावर आहे, ते तुझं कुठं आहे म्हणले. मग देवाला राग आला, सांग बरं म्हणले हे कुणाचं आहे? माझ्या अंगावर म्हणजे माझंच आहे म्हणले. सांग कुणाचं आहे? ऐका कुणाचं होतं देवाच्या अंगावर. मागो मुकुट डोईचा तू तो अनिला इंद्राचा, मागो कुंडले कानीची तू तो अनिली कर्णाची, मागो खडावा पायीच्या तू तो अनिल्या शेषाच्या, मागो वस्त्र अंगीची परिधान केली नवसाची. देवा कौरव पांडवाच्या युद्धामध्ये इंद्राचा मुकुट रणांगणामध्ये पडला, इमानदार भीष्माचार्याने उचलून आणला, त्याची एक सावली पेटीमध्ये ठेवला, तो परीक्षितीला भोगावा लागला आणि दुसरा तुझ्या आणून डोक्यावर घातला, इंद्राचा मुकुट आहे. कानातले कुंडल दानसूर कर्ण होता, नावी दाढी करीत होता. मागण्यासाठी नाव्याच्या दारामध्ये एक भिकारी आला. ते भिकारी नाव्याला मागायला सुरुवात केला. दानसूर कर्णाच्या अंतकरणामध्ये प्राण होता. डाव्या हातामध्ये सोन्याची वाटी होती. त्या वाटीमध्ये दाढी करण्यासाठी पाणी होतं. डाव्या हातानं वाटी उचलला आणि मागायला आलेल्याला दिला. त्यावेळेस त्या मागणाऱ्यानं म्हणला, कर्ण महाराज दान दिलोय, पण उजव्या हातानं दिलो असतो तर धर्म घडला असता, डाव्या हातानं दिलोय म्हणून अधर्म घडला. त्यावेळेस कर्णानं वाटी माघारी घेतली आणि सांगितले, ए म्हणला, उजवा हात घेईपर्यंत डाव्या हाताकडे जर माझा प्राण गेला असता तर तुला द्यायचं दान थांबलं असतं, म्हणून डाव्या हातानं दिलो म्हणला. तुका म्हणे एका देहाचे अवयव, उजव्यानं दिलं काय आणि डाव्यानं दिलं काय, दान दिलोय म्हणला. पण हे देवा तुझ्या कानातली कुंडल, कर्णाच्या आत आत्मा होता तेव्हाचे नाहीत, कर्णानं प्राण सोडला तेव्हा त्याची कुंडल तुझ्या कानामध्ये परिधान झाली, नको मला ती कुंडल. पायातल्या खडावा कुणाच्या? शेषनाग उन्हाच्या तळामध्ये तळपळत होता, पायातल्या खडावा सोडला आणि पाण्यामध्ये मूळ रूप करून धारण करून पाण्यात थंड भोगण्यासाठी गेला. तो काय केला, त्याच्या सावलीनं ती खडावा आणल्या आणि तुझ्या पायापुढे ठेवल्या आणि तू ते पायामध्ये घातल्या. त्या शेषाच्या खडाव्या मला देतोस, नकोय म्हणला. हे लोकांचं दान मला देऊ नको, हक्काचं दान मला दे. काय आहे तुझ्याकडे हक्काचं दान? तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळी व्हावा पांडुरंग, तू माझा हो आणि मी तुझा होतो, पण तू माझा आणि मी तुझा होण्यासाठी तुला काय देऊ? हे
हेची दान दे गा देवा, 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 हेची दान दे गा देवा. तुझा विसरण व्हावा, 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 तुझा विसरण व्हावा. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. तुझा विसरण व्हावा, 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 तुझा विसरण व्हावा. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
देवा तुझा विसर न व्हावा. तुझा जर विसर झाला तर जग ही शून्य आहे, आणि तुझी जर आठवण राहिली तर विश्व हे माझं आहे. लक्ष ठेव. म्हणून ज्ञानोबा यांनी देवाकडे काय मागितलं? आता विश्वात्मके देवे येणे वागेतने तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दाने द्यावे द्या. पण काय जगासाठी विश्वासाठी पसायदान मागितलं. तुकाराम महाराजांनी स्वतःसाठी तुझा विसर न व्हावा. देवा तुझा विसर पडू नये, तुझ्यात आणि माझ्यात अंतर पडला, विसरली तया थोर झाली हानी.
आणि
अरे तुला जर आम्ही विसरलो तर आमच्या जीवनातली फार मोठी हानी आहे. आणि खरं सांगू, देवाच्या प्राप्तीसाठी दोन गोष्टी प्रत्येक साधू संतांनी सहन कराव्या लागतात. एक संसारातले विरोधक आणि रस्त्यावरले गतिरोधक. संसारातले विरोधक हे सहन करावेच लागतात आणि रस्त्यावरला गतिरोधक हे सहन करावं लागतं. तेव्हा मग देवाकडे मागायला जावं लागतं. आपण दोन्ही सहन करत नाही. पोराची दारू सुटू दे, नवरा माझा ऐकू दे, चाव्या माझ्या हातात येऊ दे, मी त्याला उचलून देऊ दे, असं म्हणल्यावर जमल का? देव देईल का मावशी? देईल का? देत नाही. नारद एक बार नारदाला एका महात्म्याने वरदान दिलं. नारद एका महात्म्याला म्हणजे त्याला थोडं दोषी ठरवायला लागले. नारद म्हणजे तुझ्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे, तू एका लोकामध्ये भजन करतोस, मी तिन्ही लोकांमध्ये करतोय, स्वर्ग मृत्यू पाताळ. पण वारकऱ्यानं सांगितलं, बाबा एका लोकामध्ये जे भजन करतोय ते स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्मावा. मृत्यू लोकामध्ये भजन मी सामान्य करत नाही, मृत्यू लोकामध्ये भजनासाठी जन्म मागितला. मी तर मृत्यू लोकामध्ये करतोय, पण तुम्हाला मिळालेलं वरदान आहे तिन्ही लोकांमध्ये तुम्ही करता. राग आला त्या महात्म्याला, जा म्हणला तुझं तोंडच बंद होणार नाही आजपासून, तू खायलाच मागशील म्हणला, कुणाला बी खायलाच मागशील, खायलाच मागशील. असं नारद फिरू लागले, हात वाळना एवढं जेवायला लागलं. असं हात धुतला, आता हाताचं पाणी वाळलं नाही तर दुसऱ्या माय माऊलीच्या घरी जायचं, ए माय मला जेवायला दे. जेवायला मागायला सुरुवात. 3 वर्ष असे नारदाचे गेले. 3 वर्ष लगट नारदाचं खायचं न हागायचं, खायचं न हागायचं, खायचं न हागायचं, दोनच काम. असे बरेच नारद आहेत हो. विठाला. पण एवढंच आहे, आता पहिलं खायला घरात होते आणि ह्याला बाहेर होते, पण आता खायला बाहेर आहेत आणि ह्याला घरात आहेत. बदल झालाय थोडा. आहे का तुमच्याकडे असं बाबा? खायला बाहेर आणि ह्याला घरात. पूर्वी कसं होतं, ह्याला घरात आणि ह्याला बाहेर. आता बदल झालाय तसं. प्रत्येक नारद प्रत्येकाच्या घरी चाला, मावशी मला जेवायला द्यावं म्हणला. आता संताला कुणी जेवायला द्या म्हणलं नाही म्हणतात. आमच्या जरी वारकरी तुमच्याकडे आले, मावशी आम्हाला एक कढी भात खाऊ वाटत नाही, 2 भाकरी टाकून दूध भाकर द्या. म्हशी बकळ मोठ्या, आमच्या महाराजाच्या तर लई म्हशी मोठ्या बघितल्या बाबा आम्ही.
हा, आता तुम्ही म्हणणार का यांना आम्ही दूध भाकरी तुम्हाला देणार नाही म्हणून? तुम्ही म्हणता खाच म्हणता की. असं प्रत्येकाच्या घरी चालू जायचा नारदन, जेवायला द्या जेवायला द्या. बाया म्हणल्या काय 3 वर्ष झाले ना ताक दिले बाई, नुसतं खायलाच मागलाले म्हणल्या, दुसरं काहीच मागणं म्हणले. दारच लावलेल्या बाया, नारद दिसला की दरवाजा लाव, नारद दिसला की दरवाजा लाव, नारद दिसला की दरवाजा. नारदानं म्हणला एक काम करतो म्हणला, आता लक्ष्मीच्या दारात जेवायला मागायला जातो म्हणला. लक्ष्मीच्या दारात गेला म्हणला, लक्ष्मी जेवायला दे म्हणली. हे का म्हणली, म्या करत नाही, मालकाला जी नैवेद्य देतोय तीच आम्ही दोघं जण अर्धा अर्ध खाता म्हणली आणि निवांत राहता म्हणली. मग म्या कुठं जाऊ म्हणला. एका बाई, एक अशी स्त्री गाठ पडली, तिनं सांगितली, नारदा म्हणली एक काम करा, तुम्हाला जेवायचंच असेल पोटभर सती अनुसयेच्या घरी जा म्हणला. म्हणला ठीक आहे, सतीकडे जातो म्हणला. अनुसयेच्या घरी आला, अनुसया मातेला दारातून आवाज दिला, माता हे माता म्हणल्या म्हणल्या अनुसया लगबग बाहेर आली. म्हणलं हात वाळण्याच्या अगोदर जेवायला देशील का म्हणला, हात वाळण्याच्या अगोदर जेवायला दे म्हणला. नारदा म्हणली आम्ही दोघाला दोघं म्हणली स्वयंपाक कुठला शिल्लक म्हणली, सुंदर पंचपक्वानाचा स्वयंपाक करते म्हणली, तुम्हाला जेवायला देते म्हणली. नाही नाही म्हणला, हे हात वाळण्याच्या अगोदर जेवायला दिलं पाहिजे म्हणला. कमंडलू घेतली, आधी माया शक्ती होती, एक थेंब हातावर टाकला, मंत्रानं त्याचं फळ निर्माण केलं आणि नारदाला सांगितले झोपडीच्या बाहेर बसून हे फळ खा. झोपडीच्या बाहेर बसून खा का म्हणली, ज्या ऋषिमुख पर्वतावर अंजनी माता तपश्चर्येला बसली होती त्या अंजनी मातेच्या नेत्रापासून उगवलेला वृक्ष आणि त्या वृक्षाला लागलेलं फळ, तिथून ही अनुसया मातेनं ते फळ मागवून घेतलं, नारदाला दिलं. त्या फळाला घरात जाण्याचा आदेश नव्हता, दारात खाण्याचा आदेश होता. नारद दारात बसले आणि ते फळ खायला सुरुवात केले. फळ खाता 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 एवढं नारदाचं पोट भरलं. इकडे अनुसयेचा स्वयंपाक चालू झाला आणि तिकडे नारदाचं पोट भरलं. अनुसयेनं पंचपक्वानाचं ताट वाढलं आणि सांगितलं, नारद फळ खायचं झालं तर आत या आणि पंचपक्वानाचं ताट वाढलंय, भोजन करा. नारदानं पोटावर हात फिरवला आणि ढेकर दिली आणि सांगितलं, तिन्ही लोकांमध्ये ढेकर ऐकू गेली, आता मला जेवायची शक्यता नाही. त्यावेळेस अनुसयेनं सांगितले, 3 वर्ष सतत जेवलास नारदा, 6 वर्षे एकही शीत खाणार नाहीस, हा माझा आशीर्वाद आहे. म्हणजे 6 वर्ष भोजन केलं नाही. नारद फिरू लागले, जेवण बंद झालं. प्रत्येक स्त्रीकडे बघायचे, काय अनुसया, अनुसयेसारखी स्त्री नाही, काय तिच्या दारामध्ये अन्न मागितलं आणि तिनं माझं पोटच भरवलं, अशी स्त्रीच नाही, अशी स्त्रीच नाही. लक्ष्मी पार्वती सरस्वती तिघी जणी एका जागी. नारद पुढे गेला, छे म्हणला, एक विष्णूची बायको, एक ब्रह्मदेवाची, एक महादेवाची म्हणला, पण तिघीमध्ये बी सामर्थ्य नाही म्हणला. काय ती अनुसया म्हणला, एकदा एक फळ खाऊ घातलं तर माझं हातभर पोट भरलं म्हणला, 6 वर्ष झालं जेवत नाही म्हणला. मला सांगा, बाईची स्तुती जर दुसऱ्या बाईच्या पुढे केल्यावर त्या बाईला गोड वाटते का मावशी? हा, लई राग येते का नाही? ह्या का इकडं सुद्धा अनुभव आहे माणसाला, थोडेच आहे तो पण लईच हुशार आहे तो, आहे का नाही? तुमचंच आहेत का मावशी?
होय का, लयच हुशार आहेत बघा, कधीच जमत नाही म्हणतो का. हा, तसं बाईची स्तुती जर दुसऱ्या बाईची करू लागली बाईच्या तोंडावर, त्या बाईला ऐ ह्याला का माहित आहे आत्ता गाठ पडलं होतं माय मला भेट म्हणावं म्हटलं. ती तिघी जणीला बघून म्हणू लागला काय अनुसया, अनुसयासारखी बाईच नाही. तिघीनं म्हणल्या कशी आहे ती बघू तर म्हणल्या, तिनं तिच्या घरी, तिनं तिच्या घरी, तिनं तिच्या घरी उठवल्या नवऱ्याला तिघी, कोण बाजूवर कोण पलंगावर कोण बईवर झोपल्याला उठवून बसविल्या आणि म्हणल्या आत्ता जावा आत्ता. म्हणले कुठं? अनुसयेकडं जावा आणि काय मागा तिला, भोजन मागा भोजन. तिघ जण म्हणले काय वैकुंठात भोजन नाही? विष्णू म्हणू लागले वैकुंठात भोजन आहे, महादेव म्हणू लागले कैलासात भोजन आहे, ब्रह्मदेव म्हणू लागले स्वर्गात भोजन आहे. तिच्यातच भोजन का मागायचंय? मागायचं नाही, तिची परीक्षा घ्यायची आहे म्हणले, तिचं सत्व घ्यायचंय, जा मागायला तिच्या दारामध्ये. आता ऐकावंच लागते. निघाले तिघ जण अनुसयेच्या दारात आले. दारात आल्यानंतर भिक्षान देई, भिक्षान देई म्हणल्यावर अनुसया माता फळ घेऊन आल्या देण्यासाठी. पाहिलं अनुसयेकडे, हे आम्हाला नकोय, आम्हाला भोजन पाहिजे म्हणले. भिक्षा नको, भोजन पाहिजे. भोजन पाहिजे, बर भोजनही वाढायला तयार आहे. भोजन तसं नाही, नग्न अवस्थेमध्ये आम्हाला भोजन पाहिजे. अनुसयेनं विचार केला, ही माझी परीक्षा पाहण्यासाठी आलेली आहेत. कमंडलूमध्ये हात बुडवला आणि तिघांच्या मुखारविंदावर झडकलं. तिघांना पाहिलं, हे कोण आहेत? हे नारदानी लावलेली कळ आहे, नारदामुळे ही इथं माझे सत्व पाहण्यासाठी आलेले आहेत. अनुसया पाहते आणि नग्न अवस्थेमध्ये तर भोजन देऊ शकत नाही. मनात विचार करते, एक सौभाग्यवती आहे, दुसरी स्त्री आहे, तिसरी सती आहे, एका पुरुषाची पत्नी आहे, लेकराची आई नाही पण पुरुषाची पत्नी आहे, नग्न अवस्थेमध्ये भोजन देऊ शकत नाही. त्यावेळेस अनुसयेनं डोकं लावलं. नग्न या शब्दाचा अर्थ दोन रित्या होतो दत्तपुराणामध्ये. ज्या वस्तूला अग्नीनं स्पर्श केला नाही, न आग्न, अग्नीनं स्पर्श केला नाही अशी तरी वस्तू द्यावं लागल. निवस्त्र तर होऊन देऊ शकत नाही. मग ज्या वस्तूला अग्नीनं स्पर्शच केला नाही असं माझ्याकडे काय आहे? त्याचं नाव मातृत्व आहे. मी माझ्या स्तनातलं दूध यांना देऊ शकते का? तर दुधाला अग्नीनं स्पर्श केला नाही. त्यावेळेस तात्काळ अनुसया मातेने तिघाला लेकरं केले, पाळण्यामध्ये टाकले आणि मांडीवर मातृत्व भोगण्यासाठी गोड प्रेमाचा पाझरपाना त्या तिघांना आपल्या स्तनातलं दूध पाजलं. आईचं दूध कधी विटत नाही, आधी आईचं दूध कधी फुटत नाही, आईचं दूध कधी नासत नाही आणि आईच्या दुधाला कुठला दोष नाही. का तर तिला मातृत्व नव्हतं, देवामुळं तिला मातृत्व आलं. एकदाच स्तनपान केले की पाळण्यामध्ये खेळायला सुरुवात केली. 6 महिन्याचा काळ गेला, तिचा नवरा तिच्याकडे नाही, तिच्याकडे नाही, तिच्याकडे नाही. एकमेकीला फोन करायला सुरुवात केला, तुझं आलं का, तुझं आलं का, तुझं आलं का. लक्ष्मीनं फोन केली पार्वतीला, आले का महादेव? तिने म्हणली माय मसनवट्या जाऊन बसते 12-12 वर्ष.